स्वतःशिवाय अन्य कोणावरही विश्वास ठेवू नये, पण का? चाणक्य नीतीमध्ये याविषयी माहिती दिलेली आहे. व्यक्तीची आयुष्यात अनेकांशी ओळख होते, कधी कधी मैत्रीही होते, पण तरीही शक्यतो कोणत्याच मित्रावर पूर्ण विश्वास ठेवू नये. असं का या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे? तर मित्राचे दोन प्रकार यामध्ये सांगण्यात आलेले आहे. एक कुमित्र म्हणजेच वाईट प्रवृत्ती असलेला मित्र. याविषयी मित्र दुराचारी असेल तर त्याच्यापासून दूरच राहावे, म्हणजे जे वाईट मित्र असतात त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. त्यांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नये, कारण ते आपल्याला केव्हा कोणत्या संकटात टाकतील हे कोणालाही सांगता येत नाही. कारण वाईट विचार असल्यामुळं ते कधीही कोणालाही संकटात टाकू शकतात. आणि दुसऱ्या मित्राची जी व्याख्या या ठिकाणी करण्यात आलेली आहे तर सन्मित्र म्हणजे चांगले मित्र. जिवलग मित्रावरही संपूर्ण विश्वास ठेवू नये, कारण आपला जिवलग मित्र सुद्धा कट्टर वैरी बनू शकतो. असं या ठिकाणी का म्हणण्यात आलेलं आहे? तर आपण विश्वासाने मित्राला आपल्या मनातील सर्व गोष्टी या सांगत असतो, पण काही कारणास्तव त्याचा जर काही गैरसमज झाला, अपमान झाला, त्याचं मन दुखावलं गेलं आणि यामध्ये त्याच्या मनाचं संतुलन जर तो त्याने गमावलं तर तो रागाच्या भरात शत्रू समान वागून आपण त्याला जे काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या असतील, आपले काही गुपित जर असतील तर ते तो उघड करतो. आणि त्यामुळंच चाणक्य नीतीमध्ये या विषयी सांगण्यात आलेला आहे की आपल्या आजूबाजूच्या माणसांची नियत केव्हा बदलेल हे सांगता येत नाही, म्हणून स्वतःशिवाय अन्य कोणावरही विश्वास ठेवू नये.